नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सध्या मी ऐतिहासिक असलेल्या, पर्यटनाच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाच्या असणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये आहे. सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणाहून शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील सध्या खासदार आहेत. मात्र आता निवडणूक लागलेली आहे. भाजपकडून उदयनराजे महाराज पुन्हा एकदा इच्छुक आहेत. त्यांना जरी उमेदवारी दिली गेली असं सांगण्यात येत असलं तरी अजूनसुद्धा अधिकृत उमेदवारी जी आहे ती उदयनराजे महाराज यांना देण्यात आलेली नाही. त्यामुळं साताऱ्यामधलं जे काही एकंदरीत राजकीय वातावरण आहे ते संपूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. आणि असं असताना लोकांच्या मनामध्ये नक्की काय आहे, लोकांना नक्की काय वाटतंय हे जाणून घेण्याचा मी या निमित्तानं आता प्रयत्न करणार आहे. सध्या मी एम I D सीतल्या भागामध्ये आहे. या ठिकाणी काही नागरिक आहेत आणि त्यांची नक्की साताऱ्याच्या राजकारणाला घेऊन भूमिका काय आहे हे जाणून घेण्याचा मी या निमित्तानं प्रयत्न करणार आहे. नमस्कार. हो नमस्कार.
नमस्कार.
सातारकर का प्रॉपर?
हो.
प्रॉपर सातारकर. बरं, आता खासदार श्रीनिवास पाटील होते ह्याच्या आधी, आता उदयनराजे पुन्हा तिकीट मागतात.
बर.
काय होईल आता निवडणुकीमध्ये, काय वाटतंय तुम्हाला,
आता हे दोघांचे दोघांनाच माहिती पडणार ना काय होणार आहे ते.
काय होईल ते?
हा.
बरं, भाजप बरं वाटतंय का राष्ट्रवादी काँग्रेसच बरे आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस बरे वाटते.
राष्ट्रवादी काँग्रेस बरी वाटते. कुणाची राष्ट्रवादी बरी वाटते, अजित पवारांची का शरद पवारांची?
शरद पवाराचे.
शरद पवारांची राष्ट्रवादी बरी वाटते. म्हणजे श्रीनिवास पाटील शरद पवारांकडे आहेत म्हणून का सामान्य माणूस म्हणून बरं वाटतंय?
नाही नाही नाही, सामान्य माणूस म्हणून.
सामान्य माणूस म्हणून बरं वाटतंय. अजित पवारांनी जी शरद पवारांना सोडून गेले मधल्या काळात, राजकारण उलटा पालट झाली, त्याकडे तुम्ही कसं बघताय सामान्य माणूस म्हणून?
एक दुर्दैवच म्हणायचं ना काय.
दुर्दैव म्हणायचं. बर, उदयनराजेंना लोक ह्या वेळेस जरा साथ देतील असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के देणार सर.
कसं काय देतील यावेळेस
माणूस इथला आहे ना, आपल्या जिल्ह्यातला माणूस आहे.
मारुती? आणि श्रीनिवास पाटील
श्रीनिवास पाटील केलं तर बाहेरचाच आहे ना माणूस.
बाहेरचा. पर श्रीनिवास पाटलांनी काय काम वगैरे का केलेत?
काय काय नाही काय बघाय पण भेटलं नाही आणखी कसं आहे ते.
काय केलं नाहीत, बघायला आणून भेटले नाहीत.
हो.
त्यामुळे उदयनराजेंना भाजप तिकीट दिलं असं वाटतंय का तुम्हाला?
वाटणार ना, शंभर टक्के द्यायला पाहिजे तिकीट, द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे का भाजपने तिकीट द्यायला पाहिजे उदयनराजेंना? बर, तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आता याला सुरुवात झालेली आहे. हो नमस्कार मावशी. काय नाही, आम्ही काही वेगळे विचारत नाही, फक्त निवडणुका लागली तर माहीत झाले का नाही तुम्हाला लोकसभेच्या?
हां, माहीत झालंय.
बरं, सामान्य नागरिक म्हणून, सामान्य गृहिणी म्हणून तुम्हाला कुठला पक्ष बरा वाटतोय?
नाही, ते नाही सांगू शकत. सगळे पक्षाच्या सत्तेवर आल्यावर तसेच असतात.
म्हणजे सत्तेच्या आधी याच्या सत्तेच्या सत्तेत यायच्या आधी वेगळं बोललं, नंतर वेगळं, याचा अनुभव घेताय तुम्ही.
<chuckles> हो, हो.
बरं, काय फरक जाणवतो का आधीचे दिवस आताचे दिवस काय?
आधीचे चांगले दिवस होते आत्ताच्यापेक्षा. <chuckles> बर.
बर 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 बरं, उदयनराजे महाराज माहित असतील तुम्हाला.
<chuckles> हम्म, माहित आहे.
बर, कसं आहे त्यांचं काम वगैरे आहे का इकडं?
हम्म, छान आहे, छान आहे काम.
छान काम आहे. आणि आता श्रीनिवास पाटील तुमच्याकडे खासदार होते, त्यांना लोक निवडून देतील काय परत?
हम्म. हम्म, काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बर, ओ नमस्कार बाबा.
काय निवडणूक लागली माहीत झालं असेल की?
काय झालं की बरोबर.
माहीत झालंय.
हो
कसं आहे वातावरण सातारचं?
आहे, अजून काय उमेदवारच नाही तर काय वातावरण?
उमेदवार नाही. कोण असायला पाहिजे उमेदवार?
अजून उमेदवार कुठे? हां, नाही नाही पाहिजे नाही, पण कोण दिला पाहिजे ना त्याने प्रति ह्याने महाराजांच्या विरुद्ध कोणतरी पाहिजे ना.
उमेदवार कोण असायला पाहिजे वाटतंय? आता राष्ट्रवादीकडून श्रीनिवास पाटीलला देतील असं वातावरण आहे.
शिवाय पाटील नको म्हणतात ना.
नगुमती त्याचा मुलगा आहे आणि उदयनराजेला भाजपने देतील देतील असं वाटतंय का उदयनराजेंना भाजप?
हा, वया वयामुळे नको म्हणतात. हां, भाजप देतील की,
भाजपनं जर उदयनराजेंना तिकीट दिलं तर निवडून येतील काय?
येणार निश्चित.
निवडून येतील.
हो.
गेल्या वेळेस काय झालं नक्की गणित?
हां,
उदयनराजेंना पाडलं होतं सातारकरांनी, गेल्या वेळेस काय झालं असं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, ते फक्त शरद पवार पावसात भिजले हेच फक्त ते कारण.
आणि आता पण एखादा पाऊस आला म्हणजे कसं व्हायचं मग?
काय आता नाही तेवढं होत, प्रत्येक वेळा ते काय होत नाही, एकदा झालं म्हणजे काय.
हा बरं, शरद पवार पावसात शरद पवार पावसात भिजले म्हणून म्हणून तुम्ही मतं दिली, पण श्रीनिवास पाटलांनी काही कामं केली का ह्या पाच सहा वर्षात?
हां हां, केले केले कामं केले केले रेल्वेची ह्याचे चांगली कामं केली.
कामं केली कामं केली कामं झाली ती, तरी पण उदयनराजे निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, कामं येणार भाजपच्या ह्याच्यामुळं, मोदी मोदीमुळं मोदींच्यामुळं.
कसं काय? भाजप बरं वाटतंय काय मोदींमुळं?
हां, मोदीमुळं.
पण ही तर आता राष्ट्रवादीवाली काँग्रेस करायला लागली की मोदीमुळं लोकशाही धोक्यात आहे बिक्यात आहे म्हणतात, लोकशाही धोक्यात आहे म्हणतात,
अहो हां, काय काय नाही, लोकशाही धोक्यात येत नाही. लोक लोकशाहीचा काय प्रश्न येतो, काय विषय.
लोकशाही धोक्यात येत नाही, त्याचा काय विषय नाही. बर, काय ताई? ताई पळा लागली. इकडी काय नाव?
रुद्र रुद्र.
कुठला आहे तू?
संगमनगर.
साताराच ना?
हो.
बरं, खासदार कोण होईल आता?
उदयन महाराज.
उदयन महाराज. कस काय?
वाटतंय शंभर टक्के.
उदयन राजांना तिकीट पण दिलं नाही अजून भाजपनं.
देणार.
देणार.
मग.
पण कसा आहे राजांची हवा कशी आहे इकडं?
साताऱ्यात हवा म्हणजे काय विषयच नाही.
विषय नाही, विषय नाही म्हणताय.
मग.
पाडलं गेल्या वेळेस महाराजांना महाराजांना
कोणाला? गेल्या वेळेस पाडलं, यावेळेस बघू कोण पाडतंय.
ह्या वेळेस कसं होईल?
मा शंभर टक्के उदयन महाराजच येत ना.
उदयन महाराज येतील असं वाटतंय तुला?
हो.
बर, ठीक आहे. त्याला वाटतंय उदयन महाराज येतील. होय हो. हो नमस्कार. बिहार घ्या. कुठला आहे?
महाराष्ट्र मुंबई से आला, बम्बई से आया हूँ, सांता क्रूज से.
हा, मुंबईच आहे, मुंबईच आहे, मुंबईच आहे. चल, तर मावशी आहेत की इथं. मावशी नमस्कार. कुठले द्राक्षी? कुठले आणताय म्हणलं? मार्केट मधले काय?
मार्केटमधनं.
कुठला हो तुम्ही?
इथलं प्रतापसिंहनगरचं.
इथलंच आहे, साताराच आहे.
सातारचंच आहेत आम्ही.
अरे ते आता बघताय का नाही राजकारणाच कळतं का नाही काय निवडणुकांचं?
नाही काय कळत.
लागले का तर माहित झालं का नाही तुम्हाला?
नाही.
नाही का अजून?
<laughs>
बरं, उदयनराजे महाराज माहित आहे का
त्या म्हाताऱ्याला विचारावं पलीकडच्या.
त्यांना? विचारत आहे म्हणून. उदयनराजे माहित आहे का तुम्हाला?
हाय की.
माहित आहे का? कसं आहे तर
त्यांना बघितलंच नाही अजून.
आता कसं करा, तुमच्या इथला आहे की उदयनराजे?
नाही, पण आपण कधी बघण्यातच नाही, त्याच्यामुळे आपण काही सांगू शकत नाही.
काय मग रोजचं हीच काय? अहो देशी केळ आहे ती, घरची ती काय एखादा कशी आहे ती देशी केळ?
हा. नाही, विकत आणल्या तर. पन्नास रुपये डझन.
पन्नास रुपयाला नेते ती लोक काय कमी जास्त करते ती?
नेतात की. चाळीस रुपये, पन्नास, तीस रुपये मागतात.
बरं, आधी आधीचा काळ किती वर्ष झालं करता ही?
परवडतंय का?
व्यवसाय?
आता तर लागले करायला गणपतीपासनं.
आधी काय करत होता?
आधी कुठं बी कॅटरेसचा कामाला जायचं, धुणं भांड्याच्या कामाला.
पहिला दिवस बरं होता का आता दिवस बरं आहे?
पहिलं दिवस चांगलं होतं.
कसं काय?
पहिलं स्वस्त होतं.
स्वस्त होतं. आता
आता पैसा जास्त आहे पण का महागाई जास्त आहे.
महागाई वाढली.
हा, पहिलं कसं होतं, स्वस्त बी होतं, पगार बी कमी होता, पण पुरत होतं.
हम्म हम्म पुरत होत. आता समाधान आहे का?
नाही. <laughs> आता एवढं मोठं बघून याच्यात काही समाधान नाही.
मोदी मोदीचं नाव ऐकलं का नाही?
ऐकलंय की.
टीव्हीला बघितलं का नाही तर मोदी कसं वाटतंय त्यांचं काम?
आता मस्त कोण म्हणतंय बरं आहे, कोण म्हणतंय बरं नाही, आता आपण काय सांगावा.
कोण म्हणतंय कोण म्हणतंय बरं होय.
हा.
आपल्याला रोज इथंच बसायचं आहे का नाही? काका कसं दिलं लिंबू? दहाला भाव खाते की होय. काय उदयनराजेबद्दल काय वाटतंय?
त्यांना त्यांना विचारा पलीकडं.
पलीकडे विचारा, इथं
विचारतो की असं वळीने जायचं ना हो.
विचारा विचारा विचारा.
काय वाटतंय उदयनराजेंबद्दल? उदयनराजे यावेळेस निवडून येतील काय?
येते ना, येते ना काय नाही तसं काही नसतंय,
गेल्या वेळेस पडलं होतं म्हणून विचारलं. हा
नाही येणार, नाही आता यंदा येत्या,
तसं काही नसतंय.
काय म्हणताय?
येणार यंदा, येत्या निवडून.
यंदा उदयनराजे निवडून येतील,
द्यायच मग येत्यान की.
येतील निवडून असं वाटतं तुम्हाला?
हा.
बर बाबा, त्या मावशी म्हणते तुम्हाला बोला.
काय
काय नाव तुमचं?
कशाचं?
तुमचं नाव
आमचं इथं नाही मतदान.
कुठं आहे मतदान तुमचं?
आमच्या खटाव तालुक्यात.
माण खटाव.
हा,
बर बर बर. मग इकडं कसं का
तिकडे दांड्याला.
ते धंद्याला येत आहे होय? बर बर चालतं, ठीक आहे. तर बाजार आहे त्यामुळं लोक या ठिकाणी येत आहेत जात आहेत. यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मावशी. नमस्ते भाभी, नाव सांगा.
कौशल्य.
कौशल्य आहे होय?
हो.
बर बर. ते उदयनराजे माहित आहे का तुम्हाला?
हो, आहे की.
कसं आहे काम त्यांचं?
आहे की.
बरं
आता बरंच म्हणायचं काय आपल्याला एवढा हे आहे.
बरंच म्हणायचं. तुम्हाला माहित आहे का नाही उदयनराजे? राहायला कुठे आहे तुम्ही?
प्रतापसिंहनगर.
प्रतापसिंह नगरला. त्या पण मावशी तिकडेच राहते त्या प्रतापसिंह नगरला.
हम्म.
मैत्रिणी होय?
जावई माझी.
जाव आहे होय. बर बर. कसं आहे उदयनराजेंचं काम?
चांगलं आहे.
चांगलं आहे. बर. मोदी
नाही आम्हाला माहिती, तसलं नाही कळत.
तसलाय कळत. बर.
भाजीतलं इतर आम्हाला काय सांग, भाजीतलं सांगतो तर आम्ही.
भाजीतला होय. कसा आहे, कसं दिली मिरची?
तीस रुपये पाव.
तीस रुपये. हाय काय गिराईक?
आहे पोटापुरतं.
बर, पोटापुरता आहे. बाबा, ओ बाबा नमस्कार.
नमस्कार.
ओळखलं नाही? ओळखलं नाही का?
खरंच नाही.
काय नाव सांगा तुमचं?
जाधव.
जाधव. मी गायकवाड आहे पंढरपूरचा. तर निवडणुका लागल्या, माहित झालं का नाही तुम्हाला?
कसे निवडणूक?
लोकसभेच्या खासदार व्हायच्या हो, लागल्या का नाही?
हां, हो. मग काय त्या मोदीच येणार नाही वाटते.
मोदी येणार
काय मोदीनं वाट लावली करावं सगळं.
का हो?
काय सगळं स्वस्त फुकट फुकट, काय फुकट येतंय वे सगळं. रेशन फुकट, ही फुकट, ती फुकट. अरे कशाला असं काहीतरी रिजनेबल किमती घेऊन तुम्ही विका ना सगळं.
हम्म
रिजनेबल घ्या बाबा, स्वस्तात द्या काय.
हम्म हम्म
पण हे काय उगीच आपलं काहीतरी.
मोदीच्या हातात देश सुरक्षित आहे म्हणते ती सगळी.
सुरक्षित आहे असं नाही वाटत.
नाही वाटत का हो?
नाही.
ती मोदीची भाजप बीजप ह्या वेळेस ना चारशे जागा येईल म्हणते ती, येतील असं वाटतंय का तुम्हाला?
हां. नाही, क- आता काय आहे, यांचे फाटाफूट लई झाली आहे.
हा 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 हा
हा, राष्ट्रवादी पण गेला आहे, ते शरद पवार इकडं, ते शिवसेना काय कोणीकडे, पुन्हा आणखी ते अजितदादा एकीकडे.
शिवसेना. हम्म राजकारणात
हा, काँ- काँग्रेस काँग्रेसमध्ये सुद्धा काही दम राहिला नाही.
अशोक चव्हाण गेले.
हो.
राजकारणात काही चव राहिली का? चव? तुमचा काळ कसा होता? तुम्ही तरुण होता वा.
इंग इंग्रज बरे होते.
इंग्रज बरे होते.
हो. पहिली कोण होती बैलजोडीची.
हम्म बर बर
आम्ही शाळेत जात होतो. काँग्रेस शंभर टक्के काँग्रेस येणार त्यावेळेला.
बर.
पहिली प बैलजोडीची कोण होती.
हम्म
पुन्हा इंदिरा गांधी आली, तिनं गाय वासरू आणले आणि पुन्हा मग हात आणला. हात आणल्यापासून काँग्रेसची हे वाटच लागली आहे.
भाजप जे आहे ना, भाजप भाजप कशा पायी लोकांना नको वाटतंय?
हां. कशा पाहिजे नको वाटतंय म्हणजे शेवटी आम्ही काय कामावर गेलो आलो.
काय करता तुम्ही आता?
हां. आत्ता काय या वय सत्तर माझं.
बर, काय करता?
वॉचमन.
वॉचमन ड्युटी करता होय?
हो. घरी करमत नाही म्हणून आपलं इथं येऊन बसायचं बस, बाकी काय नाही.
पहिलं दिवस बरं होतं का आता दिवस बरं आहे?
पहिलं बरं होतं.
पहिलं बरं होतं.
स्वस्ताही होती. महागाई किती अहो, काय साधं रिचार्जवारी दोन दोन हजार रुपये जाते ती घरातलं तीन माणसांचं.
भाजप काय म्हणतंय, आम्ही राम मंदिर बांधले त्यामुळे आम्हाला लोकमत देतेली.
का राम मंदिर का मेहरबानी केली बे? राम मंदिर राम त्यात पाहिजे ना.
हम्म
हा, राम होता म्हणून मंदिर बांधलंच.
हम्म हम्म
राम जर नसता तर काही केलं असतंच.
राम कुठं आहे मग?
हा, राम पहिल्यापासून आहे. राम पहिल्यापासूनच आहे. काय भाजप आहे म्हणून राम आलाय असं नाही.
बर बर बर.
हा, राम पहिल्यापासून आहे.
हम्म.
हा, राम आता कोणा अशा आशीर्वाद आहे ज्याला मान्यवर आहे आलो अवलंबून, बाकी काय नाही. पण ते राम मंदिर बांधलं म्हणजे लय मोठेपणा केला असं नाही होत.
भाजप म्हणतंय काँग्रेसला जे सत्तर वर्षात जमलं ते आम्ही केलंय.
अरे सत्तर वर्ष लक्षच कोणी घातलं नाही. कशाला का राम मंदिर बांधा? शेवटी एक मशीद होतीच ना तिथे.
बर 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 बर.
हा, मग मुसलमानांचं का व्हायना देव होता ना, मग कशाला अगदी त्या- ते पाडान बांधान लाख भानगडी करा.
देव कुणाचा का असं ना होता तिथं.
होता कोणा का जागा मुसा बली मी म्हणतो, मग ते ते चर्चा असू द्या, पण आहे ना ते देव आहे ना.
त्यावेळेस काय होईल सातारमध्ये?
हो का?
उदयनराजे येतील काय?
हा. हा, उदयन नाही, उदयनचा नाही प्रश्न.
उदयनराजे गेल्या वेळेस काय झालं नक्की?
हा, काय ते एव एवढं काय नाही, पक्ष पक्षामुळं पडले.
उदयनराजे पडले, पक्षामुळे पडले, पक्ष बदलला म्हणून पडले असं वाटतंय.
हम्म. त्यातून काय मी म्हणतोय अशातला भाग नाही.
बर.
काय स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, मी त्या देवाची पूजा करतो ज्याला अज्ञानी लोक माणूस म्हणतात.
हम्म. बर.
स्वामी विवेकानंद म्हणतात ते, त्या देवाची पूजा करतो ज्याला अज्ञानी लोक माणूस म्हणतात. म्हणजे माणसात ज्याला देव दिसत नाही तो अज्ञानी.
हम्म. माणसा ज्याला देव दिसणार नाही, माणसा देव बघायला पाहिजे.
हा, माणसात देव दिसला तर तज्ञानी.
ओके, चला धन्यवाद. व ओळखलं तुम्ही मला, ओळखलं नसेल, मी नवीन आहे इथं, पण तुम्ही बोलला नसता म्हणून म्हणलं हो.
हो, बरोबर.
तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या सातारा शहरामध्ये आपण घेतोय. बाबा नमस्कार, या की दोन मिनिट इकडं का हो या. तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आहेत. नमस्कार, कुठला हो? किधर के?
इथलाच आहे का?
इथलंच आहे का सातारचा?
हम्म.
तर कसा आहे सातारा?
चांगला आहे की.
चांगला आहे.
हम्म.
काय चांगला आहे साताऱ्यात?
काय पाहिजे?
काय काय चांगलं आहे? निसर्ग आहे माहित आहे आम्हाला, अजून काय काय चांगलं आहे?
सगळंच. हां, हा चांगला आहे.
बरं, उदयनराजे
नाही, ते आपल्याला माहित नाही.
माहितच नाही. उदयनराजे नाव घेतल्यावर पळून चाललाय, काय कळना मला नक्की. बरं ते जाऊ द्या सगळं. काय करता तुम्ही?
हो, आम्हाला काय
काय बोलतो सांग. हा इकडं काय बोलतो, काय बोलतो?
काय बोलू?
कुठला, कितीला शाळेला?
तिसरी.
अभ्यास करजा घरी जाऊन पळ.